स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आता बघा सगळे आवरावर माझी झालेली आहे. कालचा गुरुवार झालेला आहे, आज आहे शुक्रवार. तर मग सगळं आज मी आवरायला काढलं, कारण आता आज आहे 29 तारीख, 30 आणि 31 तारीख दोनच दिवस राहिलेले आहे नवीन वर्षासाठी. तर मग मी विचार केला की सगळं व्यवस्थित सगळं आवरावं. पाडव्याला तर आपण करतोच, गुढीपाडव्याला वगैरे सगळी स्वच्छता करतो, तर असंही दर महिन्याची स्वच्छता होतेच. तर त्या पद्धतीने नवीन वर्ष हे फक्त कारण म्हणून मी घराची स्वच्छता पण करून घेऊया असं विचार. स्वच्छता म्हणजे पूर्ण स्वच्छता नाही, पण आपले ड्रॉवर्स आवरणं, कपाट वगैरे. आता देव्हारा आपण आता पारायण केलं, सगळं केलं, मग सगळी पुस्तकं, सगळं देवाचे ते सगळे सामग्री वगैरे इतक्या वेगळ्या वेगळ्या असं ठिकाणी असं विचित्र झालंय ना, सगळं इकडे तिकडे झालंय. म्हणून मी सगळं काढलं आणि म्हटलं चला ठेवूया. आणि मी तुम्हाला बोलले पण होते की मी मूळ ग्रंथ जो आहे तो तुम्हाला दाखवेल, म्हणून मग मी हा व्हिडिओ करायचा ठरवला. तर शक्यतो जे आपण दरवेळेस करतो हे दिंडोरी प्रणीतचं जे माझ्याकडे आहे ते बघा, हे आहे, हे तुम्हाला माहितीच आहे आपण हे जे करतो. आणि मागच्याच व्हिडिओमध्ये, जस्ट मागच्याच व्हिडिओमध्ये ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की दर महिन्याला गुरुचरित्र पारायण कसं करावं, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या ग्रंथाचं पण दाखवलं होतं. पण हे ग्रंथ मूळ ग्रंथाचाच भाग आहे, पण ह्याला आपण म्हणतो ना की रिडिझाईन केलेलं आहे, ज्यावर दत्तांचा फोटो आहे, श्रीमद गुरुचरित्र लिहिलेलं आहे. पण जे मूळ गुरुचरित्र आहे ना ते वेगळंच आहे, ते अगदी ग्रंथासारखंच असतं, ते वेगळंच आहे. तर ते आहे माझ्याकडे, पण त्यावर मी अजून पारायण केलेलं नाही आहे. मी ह्यावर पारायण केलेलं आहे आणि मी आपल्या दिंडोरी प्रणीत जे आहे त्यावर पारायण केलेलं आहे. या दोनवर माझं पारायण झालेलं आहे, पण त्यावर अजून माझं झालेलं नाही आहे, कारण मला त्यावर करायचीच इतकी भीती वाटते, कारण ते दिसतानाच इतकं मोठं दिसतं ना, असं वाटतं काय वेगळं मोठं नाही आहे ते. ओव्या तेवढ्याच असतात, सगळ्या गोष्टी तेवढ्याच असतात. पण मला असं काय माहिती की असं म्हणजे आता गुरुचरित्र म्हणजे पाचवा वेद आणि मोठा ग्रंथ, एवढा दैविक ग्रंथ आहे, एवढी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे, त्यामुळे मला ते भीती वाटते. काय माहिती आता ती भीतीच काढायची, म्हणजे भीती अशी ती भीती नाही, पण ते ग्रंथ बघूनच मला असं असं थोडंसं मन असं कासावीस होतं. तर चला दाखवते, एवढं जास्ती मी सस्पेन्स क्रिएट करत नाही. तर जे आपलं जे मूळ ग्रंथ आहे ते धार्मिक प्रकाशन ह्यांनीच जुनं पण केलं होतं. रिएडिशनमधलं जे आहे माझ्याकडे आहे, खूप खूप वर्ष झाले हे आहे माझ्याकडे, पण हे बांधून ठेवलेलं होतं आणि ह्यावर मी नाही केलेलं, जसं मी तुम्हाला सांगितलं, कारण माझ्याकडे आधी माझ्याकडे म्हणजे हे ग्रंथ मी म्हणजे मागवलं होतं आणि माझ्याकडे आलं, म्हणजे हे ग्रंथ माझ्याकडे मागवलं होतं, तर मी हे आलं, हे सापडत नव्हतं, हे तेव्हा नव्हतं शिफ्टिंगमध्ये वगैरे, त्यामुळे ह्यावर माझं ग्रंथ करून, ह्यावर माझं पारायण करून झालं. आणि दिंडोरी प्रणीतचं मी आत्ताच 2020मध्येच घेतलं आहे, कारण मला आधी माहिती नव्हतं दिंडोरी प्रणीतच्या ग्रंथाबद्दल, तर ते मी आत्ताच घेतलेलं आहे. त्यामुळे मग त्यावर माझं पारायण दोन तर का तीन पारायण झालेले आहेत आणि ह्या मोठ्या ह्याच्यावर एकच झालेलं आहे. तर हे आहे आपलं मूळ श्री गुरुचरित्र पारायण, सरस्वती गंगाधर कृत श्री गुरुचरित्र. तुम्ही बघू शकता किती मोठा आहे, म्हणजे आता तुम्हाला वाटेल की हा ह्याच्यापेक्षा कसं एवढं मोठं असू शकतं, तर हे बघा ह्याच्यासमोर हे याची साईज बघा, याची साईज बघा. ॲक्च्युली याची साईज मोठी आहे आणि खरंच मला भीती वाटते, इतकं मोठं ग्रंथ. आणि आता बघू शकता इतकं मोठं ग्रंथ, त्यामध्ये तुम्हाला सांगते इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना, इतकं सुंदर सगळं दिलेलं आहे. आता इथे सगळं तुम्हाला दिलं, आता काय काय दिलंय मी तुम्हाला सांगते बघा. अध्यायाची सुरुवात तर इथून आहे, पण त्याच्या आधी दत्तात्रेयांचे स्वरूप, विशेष, गुरु, शिष्य, संप्रदाय, वैशिष्ट्य, अवतार, श्री श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, त्यांची गुरु परंपरा, शिष्य परंपरा, अक्कलकोटचे स्वामी समर्थांबद्दल, 24 गुरु कोणते आहे, गुरुलीलामृत, दत्त महात्म्य, उपयुक्त ग्रंथ, औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर संगम, अष्टतीर्थ मठाची माहिती, पालखी, वार्षिक उपक्रम, बापरे, श्री क्षेत्र माहूर, पिठापूर, कुरवपूर, गिरनार याचे भरपूर गोष्ट, श्री दत्त स्तोत्रम, दत्त मंत्र, दत्तात्रय अष्टोत्तर शतनामावली, गुरुगीता संस्कृतमध्ये, गुरुगीता मराठीमध्ये, दत्तबावणी, गुरुपादुकाष्टक, करुणा त्रिपदी, बापरे, शेजारती, सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. आणि शेवटी अध्याय 53वा, त्याच्यानंतर दत्तभक्तीपर गीते, दत्तात्रेयांची भूपाळी, आरत्या, एवढं सगळं दिलेलं आहे. आणि वरती बघा ऋणनिर्देश जे आहे ते दिलेलं आहे. इतकं सुंदर आहे हा ग्रंथ, इतका छान आहे. त्यामध्ये नित्यपाठ कसा करावा त्याबद्दल दिलेला आहे, पारायण विधी कशी करावी त्याबद्दल दिलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, पारायण काळात उपवास करावा, दूध, भात, गव्हाची पोळी, तूप, साखर या हविष्य अन्नाचे भोजन करावे. मूळ ग्रंथात पूर्णपणे माहिती दिलेली आहे. वाटलंच मी याचे फोटो काढून तुम्हाला कम्युनिटीवर टाकेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं आहे. बघा, हे आहे दत्त यंत्र, दत्तात्रेय यंत्र. आपण श्रीयंत्र, कुबेर यंत्र आपल्याला माहिती आहे ना, तशी दत्तात्रेयांचं यंत्र आहे. तर ह्या यंत्राबद्दल सुद्धा ह्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर इथे श्री क्षेत्र नरसिंहवाडी, नृसिंहवाडी बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता हा फोटो गाणगापूर इथला आपला जो निर्गुण पादुका आहे त्याचा फोटो आहे, निर्गुण पादुकांचा फोटो आहे. त्यानंतर इथे श्री क्षेत्र औदुंबराचा त्याचा फोटो आहे. इतकं सुंदर. त्याचबरोबर श्री गुरुचरित्रातील अध्यायातली फलश्रुती काय आहे ह्या पानावर दिली आहे. इतकं सगळं यामध्ये इतकं छान पद्धतीने दिलं आहे ना, त्यामुळे मला खूप असं म्हणजे थोडंसं हेच घाबरण्यासारखंच होतं. हे बघा, ह्यामध्ये इतकी माहिती आहे दत्त संप्रदायाबद्दल, दत्तात्रेयांच्या गुरूंबद्दल. या सगळ्या गोष्टींवर मी एक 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 व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे लवकरच व्हिडिओ यावा याची मला तुम्ही माझ्या मागे लागा, म्हणजे मी लवकरच तुम्हाला व्हिडिओ देईल. आता जे कोणते अध्याय सुरू होतात ना, त्या अध्यायाच्या आधी इतकं सुंदर चित्रीकरण दिलेलं असतं. आता हे अध्याय ना मराठीमध्ये इतक्या सुंदर पद्धतीने दिलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, फोटोमध्ये इतकं सुंदर पद्धतीने दाखवलेलं असतं ना. त्यानंतर त्याचं मराठी भावार्थ, त्या अध्यायाचं मराठी भावार्थ इतका डिटेलमध्ये दिलेला आहे. हे मी तुम्हाला एक एक अध्याय वाचून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय आहे, कोणत्या कोणत्या अध्यायात काय काय दिलेलं आहे.
इतक्या सुंदर पद्धतीने बघा इथे अध्याय 16वा किती छान चित्रीकरण केलेलं आहे. यामध्ये इतकं सुंदर पद्धतीने दाखवलं आहे ना की आपल्याला असं वाचतच राहावंशी वाटतं, इतकं त्याला बघतच राहावंशी वाटतं. आता तुम्हाला ह्याचं मराठी भावार्थ दाखवते. अध्याय 16वा जो आहे गुरुभक्त अरुणी वेद आणि उपमन्यू ह्याच्याबद्दल, बापरे बघा मराठीत इतकं सुंदर पद्धतीने दिलेलं आहे. मला ना हे वाचून तुम्हाला दाखवायचं आहे, दर एक अध्यायाचं तुम्हाला व्यवस्थित त्याचं चित्रीकरण दाखवायचं आहे, परत त्याची माहिती मराठी भावार्थ द्यायचा आहे. आपल्या दिंडोरी प्रणीतमध्ये सुद्धा मराठी भावार्थ आहे, पण तो थोडक्यात दिला आहे, छोटा दिला आहे, पण ह्यामध्ये पूर्णपणे बघा किती डिटेलमध्ये आहे. म्हणून मी विचार केला की तुम्हाला हा दाखवावा. आता अध्याय 44वा विणकरला मल्लिकार्जुन दर्शन विमर्शन राजाची कथा जी आहे, ती विणकराची जी कथा आहे ती सगळी आपल्याला ह्या ग्रंथामध्ये मिळणार आहे. बापरे, हा ग्रंथ म्हणजे असा आपण म्हणतो ना की इतका सुंदर आहे, यामध्ये सगळं इतकं छान पद्धतीने दिलेलं आहे ना, त्यामुळे मी ह्याचे व्हिडिओज करणार आहे. हे बाहेरच ठेवणार आहे, फक्त ते दोन्ही जे अध्याय आहे ते ठेवून देणार आहे. पण मी या ग्रंथाचे सुद्धा मराठी भावार्थ करणार आहे, त्यानंतर ह्या ग्रंथाचे सुद्धा मराठी भावार्थ करणार आहे, आणि झालं शक्य तर ह्या ग्रंथाचे सुद्धा करणार आहे, कारण ह्यामध्ये सुद्धा मराठी भावार्थ दिलेला आहे. बघा बरोबर पानच उघडलं भावार्थ. बघा अध्याय कुठला आहे, अध्याय 22वा वांज म्हैस दुभती झाली, त्याचा पण इतकं छान ह्यामध्ये पण सुंदर दिलेलं आहे. तर मी तुम्हाला ना वाचून वगैरे दाखवेल. खूप सुंदर पद्धतीने ह्याच्यामध्ये चित्रीकरण दिलेलं आहे, त्याचं भावार्थ सांगितलेलं आहे. अध्याय तर आपण वाचन करतोच, पण आपल्याला अध्याय जर का झाला नाही तर कथा नुसती ऐकून आपण कसं त्याचे जे भाव आहे समजून घेऊ शकतो हे आपण ह्यामध्ये बघणार आहोत. तर नक्कीच खूप सुंदर आहे. ज्यांना कोणाला हा ग्रंथ हवा असेल तर तो तुम्हाला शक्यतो मला वाटतं हा जे धार्मिक प्रकाशनाचा आहे तर तुम्हाला तो आता भेटेल की नाही मला सांगता येत नाही, पण जर भेटला तुम्हाला तर तुम्ही नक्कीच घ्या. आता हे धार्मिक प्रकाशन मुंबईचं आहे, पण आता खूप जुनं आहे, किती दिवस झालेत हे घेऊन, त्यामुळे मला सांगता तर येणार नाही तुम्हाला, पण तरी तुम्ही शोधू शकता. पण खूप सुंदर आहे हे ग्रंथ, इतकं छान आहे. त्यामुळे हे गुरुचरित्र माझ्याकडनं कधी वाचन होईल मला सांगता येत नाही. वेगळं काही नाही आहे, फक्त याच्यामध्ये कसे अक्षरं बघा मोठे मोठे दिलेत, त्यामुळे जरा असं वाटतं की बापरे खूपच मोठं आहे, पण तरी जरा आपण बघूया, कधीतरी शक्य झालं तर मी त्याचंही पठण करेलच. चला भेटूया नंतर परत, असेच आपले व्हिडिओज बघत राहा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.